डोंगर कपारीतून वळणावळणाचे निसर्गरम्य रस्ते म्हणजेच घाट. आणि आज आपण बघणार आहोत महाड ते भोरला जोडणारा निसर्गरम्य असा varandhaghat. यामध्ये आपण सुंदर रस्ते, गडकिल्ले, मंदिरे आणि बरंच काही बघणार आहोत.
Fella stopped me on the street last night, said everything's alright. Roller coaster, make it through the day.
सकाळी 6 वाजता रोहातून आमचा हा प्रवास चालू झाला. नंतर गाडीला थोडंसं खायला प्यायला दिलं आणि आम्ही पोचलो या मुंबई गोवा हायवेवर. या हायवेच्या 1.5 तासाच्या प्रवासात इंदापूर, मानगाव आणि त्यानंतर महाड आम्हाला लागले.
आता आपण आहोत महाडमध्ये. हे महाडची MIDC लागलेली आहे आणि आता थोड्याच वेळात आपल्याला या मुंबई गोवा हायवेवरून आपल्याला लेफ्ट टर्न घेऊन जायचं आहे या varandha घाटामध्ये. सकाळचे 7:30 वाजलेत आणि इकडं मागं चाललेलं आहे आरा. आपल्याला समोर दिसतोय तो आहे सावित्री नदीवरील पूल. हाच पूल बऱ्याच वर्षामागं पडलेला होता आणि बरेच मोठा ऍक्सिडेंट इथं झालेला होता. आता खूप मोठा पूल इथं बांधलेला आहे. बघूया आपला varandha घाटाचा आपण फर्स्ट टाइम आपण जात आहोत, हा प्रवास आपला कसा होतोय ते. ऋतू, कसं वाटतंय तुला?
छान मस्त वाटते.
छान मस्त वाटतंय. आता इथून आपण आता लेफ्ट घेतलेला आहे या हायवेवर मुंबई गोवा. इथून आता आपल्याला
इथून आता आपल्याला आता बोर्डला
आता आपण या भोरच्या रोडला महाडवरून वळलेलो आहोत आणि शेजारीच आपल्याला ही महाडची MIDC लागलेली आहे. प्रचंड असा या केमिकलचा वास येतोय. बऱ्याच अशा केमिकल कॉस्मेटिक्सच्या कंपन्या इथं आहेत. मी पण एक वर्ष इथं काम केलेलं आहे, त्यामुळे सगळे MIDC इथल्या कंपन्यांबद्दल माहिती आहे. आपण आलेलो होतो आता या महाड MIDC इथून पुढे आता varandha या गावात. की varandha दिसते, varandha ग्राम. हे बघू शकता, ही छोटंसं एक गाव आहे आणि आता पाऊस पडल्यामुळे सगळीकडे आता एकदम हिरवेगार सगळं वातावरण झालेलं आहे.
varandha घाटामध्ये पहिल्यांदाच प्रवास करत असल्यामुळे मनामध्ये एक वेगळीच उत्सुकता होती आणि घाट सुरू होताच ती उत्सुकता आनंदात बदलली, कारण समोर दिसलं सुंदर असं हे डोंगर, निसर्गरम्य असं वातावरण, धुकं आणि बरंच काही. जसं मनामध्ये विचार केलेला तसं सर्व काही इथं मला दिसत होतं.
मे महिन्यातला पाऊस पडल्यामुळे वातावरण प्रफुल्लित झालं होतं. सगळीकडे एक वेगळंच वातावरण होतं. काही ठिकाणी घाटाचे काम पूर्ण झालेले दिसत होते, त्यामुळे गाडी चालवायला एक वेगळीच मजा येत होती.
आम्ही भरपूर वेळा या आंबेनळी घाटातून जातो नेहमी, पण फर्स्ट टाइम आम्ही या varandha घाटातून चाललोय. हे सुंदर असं किती भारी दिसते ना हे धुकं वगैरे, हे धुकं, हा निसर्ग आणि हे सुंदर असा हा road खूप भारी वाटतंय. बघूया आपण, भरपूर अशा ठिकाणी आपल्याला थांबण्याचा आपला प्रयत्न असेल. हे मंदिर किती भारी दिसतात घर. हे बघा, या घाटातील varandha घाटातील आपल्याला हे पहिलं गाव लागलेलं आहे माझेरी. varandha गाव सोडून आता हे आपल्याला दुसरं हे गाव लागलेलं आहे. खूप सुंदर अशी ही छोटी छोटी गावं आहेत.
घाटाच्या या सुरुवातीच्या टप्प्यातील ही छोटी छोटी गावे संपल्यानंतर आता या घाटातील खरंच सौंदर्य दिसायला लागलं.
इथून 55 किलोमीटर आहे भोर आणि शिवतरगड इथून 6 किलोमीटर इथून त्यांनी दाखव.
शिवतरगड म्हणजे श्री समर्थ रामदास स्वामींचं पवित्र असं ठिकाण. या ठिकाणी जाण्यासाठी या घाटातून दोन रस्ते आहेत आणि त्यातीलच हा एक रस्ता. डाव्या बाजूने हा रस्ता जातो 6 किलोमीटर या अंतरावरून.
खूप जवळ आहे शिवतरगड, पण आता आम्हाला भोरला जायचे, त्यामुळे आम्ही आता या शिवतरगडला जात नाही. तिकडे बघ वरची ऋतू, पुढे आपल्याला काय लागणार माहितीये?
हॅलो,
कावळागड लागणार आहे, कावळागड.
कावळागड कावळे.
हो, तिथं आपण गाडी थांबवूया आणि थोडेसे फोटो काढूया.
हा असा घाट आहे की आपल्याला थोड्या थोड्या वेळाने काहीतरी नवीन बघायला मिळतं आणि हीच तर खरी मजा आहे या घाटातील. आणि फायनली आमच्या गाडीने घेतला पहिला स्टॉप आणि तिथून दिसत होतं एक वेगळंच वातावरण.
बघू शकताय हा varandha ghat किती सुंदर आहे ते. आत्ताच आमचा 15 ते 20 मिनिटं झाला आमचा हा प्रवास चालू आहे आणि इतका सुंदर असे हे नजारे आपल्याला या varandha घाटात आपल्याला बघायला मिळत आहेत. खूप सुंदर, जबरदस्त.
या ठिकाणाहून आपल्याला महाडची MIDC, खालची सुंदर अशी गावे, वळणावळणाची रस्ते आणि डोंगर असं बरंच काही इथं आपल्याला बघायला मिळतं. खरंच या पहिल्याच ठिकाणी थांबून आम्ही भारावून गेलो. आणखी आम्हाला या घाटामध्ये बरंच काही बघायचं होतं आणि त्याच दिशेने आम्ही चाललो होतो आणि पुढचा स्टॉप आमचा वाट बघत होता, म्हणजेच हा कावळा गडावरील स्टॉप. हा डाव्या बाजूला दिसतोय तो आहे कावळागड आणि इथून जे नजारे दिसतात त्याचं वर्णनसुद्धा आपण करू शकत नाही. थोडासाच पाऊस पडला होता आणि इतकं जबरदस्त असं हे वातावरण, तर पावसाळ्यात काय असेल इथलं वातावरण. इथला रस्ता पूर्णतः युटर्न असा आहे, त्यामुळेच आपल्याला या डोंगराच्या दोन्ही बाजूचं निसर्गरम्य असं वातावरण दिसून येतं.
फायनली आपण varandha घाटामध्ये एक दुसरा स्टॉप घेतलेला आहे आणि इतका सुंदर असा हा स्टॉप आहे, तुम्ही बघू शकताय मागं. आणि हा स्टॉप आहे तो कावळ्यागड. हा कावळ्यागडाकडे हा जाणारा जो रस्ता आहे हा तिथला स्टॉप आहे आणि हा दिसतोय तो युटर्न आहे. खूप सुंदर असा हा स्टॉप आहे, बरेच लोक इथं थांबतात आणि खूप सुंदर असं इथून दृश्य आपल्याला दिसतं.
खूप भारी इथली जागा आहे, जबरदस्त. इतकं जागोजागी आपल्याला थांबून विविध फोटोग्राफी आणि विविध व्हिडिओग्राफी आपण इथं करू शकतो. इथं आपल्याला वेळ नाही, नाहीतर हा कावळ्यागड आपण केला असता. ज्या पलीकडच्या बाजूला जे दिसतंय ते संपूर्ण असं धुकं आहे, जे महाडचा भाग दिसतोय आपल्याला. आणखीन बराच असा वेगवेगळा भाग आपल्याला इथून दिसतोय.
इथून आपल्याला डाव्या बाजूला दिसते महाडची MIDC आणि खालची सुंदर अशी छोटी छोटी गावे. समोर दिसतोय हा कावळागड आणि हा आहे डोंगराला लागूनच असा युटर्न. पावसाळ्यात खूपच धोकादायक असा हा रस्ता. डोंगर इतके जवळ असल्यामुळे पावसाळ्यात बहुतेक वेळा हा रस्ता बंदच असतो. खरंच इथून जेवढं तुम्ही निसर्गाचा आनंद घ्याल तेवढं कमीच आहे. भरपूर अशी फोटोग्राफी आणि व्हिडिओग्राफी आम्ही केली. त्यानंतर थोडंसं पुढं आल्यानंतर आपण पोचतो तिसऱ्या स्टॉपवर, म्हणजेच वाघजाई देवीच्या मंदिराकडे. डोंगराला लागूनच असलेलं रोडवरचं हे सुंदर असं मंदिर. आज जाऊन दर्शन घेतलं आणि इथं देवीच्या मूर्तीबरोबरच एक शिवलिंगसुद्धा आहे. या घाटामध्ये इतकं सर्व काय बघायला मिळेल याची कल्पनासुद्धा नव्हती. निसर्गाबरोबरच ही अशी मंदिरं आणि त्याचबरोबर गरमागरम या घाटातील भजी. या घाटातील भजी खूपच फेमस आहेत. इथं आल्यानंतर एकदा तरी नक्की ट्राय करा. या निसर्गाच्या कुशीत नाश्ता करण्याचा हा आनंद काही वेगळाच होता. इथून या सह्याद्री पर्वतरांगेमधील जे निसर्ग सौंदर्य दिसत होतं ते खूपच भारी होतं. त्यानंतर आमचा पुढचा प्रवास झाला. पुढचा प्रवास होता सपाटीचा आणि उताराचा. आता घाट सेक्शन आमचा संपलेला होता. मी आलो होतो आता शिरगाव या गावाच्या जवळच आणि इथं आहे निर्बावी नावाचं पांडवकालीन कुंड आणि इथंच आहे या नीरा नदीचं उगमस्थान.
आपण आलेलो आहोत या घाटामध्ये, varandha घाटामध्ये, आणि इथं इतकं सुंदर असं हे ठिकाण आहे. इथं ही जी नीरा नदी आहे ती उगम पावते. दिसू शकते इथपर्यंत आपल्याला काहीच पाणी नाही आणि ह्या इथपासून या नदीचं पाणी चालू होतंय. खूप सुंदर असा हा व्ह्यू पॉईंट आहे की नदी कशी उगम पावते, नदीचं पाणी कुठून चालू होतं हे मी फर्स्ट टाइम बघतोय.
घाटाचं भरपूर असं काम चालू असल्यामुळे इथून पुढचा आमचा हा रस्ता खूपच खराब लागला. या खराब रस्त्यातून जात जात आम्ही पोचलो एका शेवटच्या अशा सुंदर पॉईंटवर, म्हणजेच या ब्रिजवर. हा भला मोठा असा हा ब्रिज आणि दोन्ही बाजूला निसर्गरम्य असा हा परिसर. इथे थांबून फोटोग्राफी करण्याचा मोह आम्हाला आवरला नाही.
बघू शकता किती सुंदर असा हा ब्रिज आहे आणि इतकं भारी असं हे वातावरण आहे. आता थोड्याच वेळात आपला हा varandhaghat थोडासा राहिलेला आहे, आता तो संपल आणि आपल्याला नीरा देवघर डॅम आपल्याला दिसेल. आणि नीरा देवघर डॅम झाल्यानंतर आपल्याला पुढं आहे भोर. आपल्याला भोरमध्ये थांबायचं आहे थोडंसं, नंतर साताऱ्याला जायचं आहे.
पावसाळ्यामध्ये तर दोन्ही बाजूला असलेल्या निळेशार पाण्यामुळे या पुलाचं सौंदर्य आणखीनच खुलून दिसतं. त्यानंतर पुन्हा एकदा कच्चा रस्ता चालू झाला आणि आम्ही पोचलो घाटाच्या शेवटच्या गावाच्या दिशेने. आणि तिथं दिसलं आम्हाला फणसाचं भलं मोठं असं दुकान. भरपूर फणस इथे विकायला होते आणि यातीलच भला मोठा फणस आम्ही घरी घेऊन गेलो.
लय कमी आहेत भाऊ, गाड्यात
इथूनच एका आजीला लिफ्ट दिली आणि
हो काय?
गाड्यात.
फायनली आम्ही पोचलो भोरमध्ये. भोरमधील हा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा बघून आम्ही पोचलो भोरच्या जवळ असलेल्या संगमनेर या गावामध्ये. हा सर्व घाटाचा प्रवास याच गावी येण्यासाठी, हेच आंबे काढण्यासाठी. निसर्गरम्य अशा या varandha घाटाचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते जरूर कळवा आणि असेच सुंदर सुंदर व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.